अरे सांडला सांडला, अरे चिखलान सगळं राड रिबीट झालं की रे मर्दाओ, काय तुम्ही पण. पुढे रस्ता आहे काय बघून या, लवकर जावा, बघून या जावा.
आणि हळी मारून विचारायचं.
ते बाराशे रुपये देण्यापेक्षा जायला लागाना म्हटलं, जरा शंभर रुपयाचं पेट्रोल लागाना इथं ब-
नाही, बरं आहे. होय की.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी आलेलो नवीन ब्लॉग घेऊन आणि आता आम्ही जाणार आहे आदमापूरला. मी आणि माझे दोन भाऊ आहेत, आता आदमापूरला जाणार आहे आम्ही. तुम्हाला तिथला सगळा विषय दाखवतो आणि कुठं कुठं फिरणार, काय काय खायला ते जाणार आहे, आदमापूरचं दर्शन ते सगळं तुम्हाला भावांनो आदमापूरचं सगळं दाखवतो. आता गाडीवरनं ते जाताना सगळा प्रवास ते सगळा दाखवतो. आम्ही दोघंजण, तिघंजण जाणार आहे एका गाडीवरनं. आमच्या माझी गाडी आहे स्प्लेंडर, त्यानं जाणार आहे. तर तुम्ही ब्लॉग बघा पुढं पूर्ण, असं स्किप ते काय करू नका, पूर्ण कंटिन्यू बघा, मग तुम्हाला सगळा विषय समजतोय. चला तर जातो मी आता. हाय घरात तयार कसा झाले मला सांगा का कमेंटमध्ये, कसा दिसायला कमेंटमध्ये सांगा काय. चला, हे बघा आमच्या गावातलं आहे गणपती मंदिर. तुम्हाला तर दाखवतो कसं आहे आमचं गणपती मंदिर आणि तुम्ही पण घ्या दर्शन जरा.
तर भावांनो, तोपर्यंत म्हटलं जरा गणपती मंदिरला आमच्या इंचनाच्या जाऊन या, जरा पायातून पडूया, गणपती मंदिरला जरा पडूया म्हटलं. तोपर्यंत का ते आमचा एकटा बिल्डर आवराला आहे ना, कपडे त्यानं आवर घालाय नाही त्यानं, जरा त्यांचे पप्पा कुठे तर बाहेर जाणार आहेत, गाडी धुवायला काढली त्यानं. मग तोपर्यंत आपण जरा गणपती मंदिरला आला, जरा पायातून पडून घ्या. तुम्हाला आमचं मंदिर पण दाखवतो, बघा कसं आहे.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्
पाया पडून घेतला आता आणि फेऱ्या मारायला आता एक फेरी मारून घेतो. ए पबजी खेळायला सुट्टी देत नाहीत पोरं. पोरं बघ कशी पबजी खेळायल्यात, पबजी तिघ जण खेळायल्यात, कसे प्लेअर, सुट्टी देत नाहीत. कसा विषय हा, गावली बघ मला बरोबर.
गजब बेइज्जती है।
पाप आमच्या सुरत जाधवाचे की नाही ही बारकी बारकी बरोबर अशी आबरू काढतात बघा, आणि ते की नाही जाऊन त्यासनी मारायला जाते आणि त्यांच्या पाठीपाठी पळत जाऊन मारायला जाते त्यासनी. कसा आहे विषय हा. चला भावानो, आता आम्ही पण गाडीवर बसून निघायला लागला आहे. आमचा आदेश लोहार पण बिल्डर पण तयार तेन झाले. आता आम्ही पण गॉगल तेन लावून कसं दिसायला लागलोय सांगा मला कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही पण निघायला लागलो आहे. तुम्हाला पुढचं तुम्हाला दाखवतो सगळा विषय. आणि वातावरण बघा की भावानो, कसलं वातावरण आहे. आता मला असं वाटायला वातावरण हे चांगलं वाटायलंय मला. काय जाता जाता असं आम्हाला थांबायला लागलं मध्ये, कारण की उन्हात पाऊस पडायला लागलाय भावानो. काय सांगायला सांगा, एवढं वातावरण चांगलं होतं मगाशी तर, आणि आत्ता उन्हात पाऊस पडायला लागला, मोठी मोठी ठेंबं पडायला लागल्यात उन्हात. आणि अर्ध्या भागात पाऊस पडायला आणि अर्ध्या भागात पाऊस पडायला, असंच काय व्हायला लागलं, काय वेगळं विचित्रच आहे काय आमचं. म्हणजे जाता जाता काय काय होतंयच काय, सस्पेन्स आयुष्यात आहेच काय. आणि तुम्हाला आता हे बघा, ही माणसं बघा केवढी जमल्या तिथे. आणि हे बघा भावानो, एवढूशा झाडाच्या खाली की नाही तुम्हाला आता पब्लिक दाखवतो, ढीग दाखवतो कसा आहे ढीग. हे बघा ढीग बघा, ढीग कसा आहे. एवढी माणसं जमल्यात का नाही इथे या पावसातनं वाचायसाठी, एवढा ढीग उभा बस उभारलाय बघा.
भावानं बघितलं असं कसं अचानकच मध्ये उन्हात पाऊस पडायला लागलाय. कसा आहे विषय? उन्हात पाऊस पडायला आता अचानकच admapulला जाता जाता मध्ये पाऊस पडायला लागला. आता झालं की चला तुम्हाला दाखवतो, पाऊस गेलाय आता.
आणि गडहिंग्लजमध्ये असं पोचल्या पोचल्या की नाही आम्हाला जायचं होतं रिचार्ज करायला, कारण की आमच्या बिल्डरच्या मोबाईलमध्ये रिचार्ज मारायचा होता. आणि हे बघा कशी आमचा सूरज जाधव अडकून जाम हो, अडकून जाम, नुसतं चिटकूनच असतोय कायम कुणाला तर. बघा फोनवर बोलतच बसलाय नुसता चिटकून हो. एवढा रिचार्ज मारतो आणि आम्ही पण आता निघतो. चला भावांनो, रिचार्ज पण सगळा मारून झालाय, आता आम्ही पण जरा पुढं निघतो, प्रवासला या आपल्याला. आणि दसऱ्यासाठी गडहिंग्लजमध्ये पण बाजार फुल भरलाय हा.
कसं आहे भाऊ, आम्ही असं जाता का नाही गाणं ऐकत जातोय काय, जाताना बघून कंटाळतो, मागच्याच कंटाळते, कशाला काय चालवाय गावतंय आम्हाला ते कंटाळा येतो ना, म्हणून गाणं ऐकत जायचं निवांत. आता जरा टाइम आहे. आता आता इथं वरीच्या वरती आला आहे. आता बाजार दाखवतो मध्ये मध्ये बघा काय पोरं देतात काय चाय बी प्यायला, काय प्यायला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
फिरायला जायला पाहिजे तर भावानो गाडीत तेल पण घालायला लागतंय. म्हटलं ते पेट्रोल पंपावरती येऊन तेल तेल घालून घेतला होता आम्ही. आता पुढचं तुम्हाला दाखवतो भावानो, हा व्ह्यू बघा कसला भारी व्ह्यू आहे. आणि आता आम्ही दरवेळी इथं फोटोशूट करतो, ह्यावेळी पण फोटोशूट करणार. बघा तुम्ही आता फोटोशूट कसं करतो बघा. आणि हे बघा भावानो कसलं मस्त रस्त्यावर पाणी आलंय आणि इथं थांबतो आणि जरा फोटोशूट करतो. तुम्ही पोस्ट तेन बघा जरा कसं देतो. सर्वात आधी आमच्या बिल्डरांचा फोटो काढायला लागतात, कारण की ती पण मॉडेल लोक आहेत. आणि कशी आहे पोज, शेवट आहे का नाही आहे बघा, चालत नाही भावानो काय. चला भावानो आता पोजिंग तेन आम्ही सगळी केली आणि फोटो तेन काढून घेतलेत मस्त मस्त. आता आम्ही पण निघताव, कारण की आम्हाला कापशीत मुरगुडमध्ये अजून सगळीकडे पोचायचं आहे. आम्हाला अजून खूप प्रवास करायचा आहे. तुम्हाला बघा प्रवास करता सगळं दाखवतो, सगळा व्ह्यू तेन सगळं दाखवतो बघा काय. फायनली भावानो मुरगुडमध्ये पोचला आहे. तर आता मला का नाही पुढचं दाखवतो आणि काय काय दाखवतो चला तुम्हाला. भावानो शेवटी आम्ही बाळूमामाच्या दरबारात पोचलो आहे आणि आता तुम्हाला दरबारातला सगळा व्ह्यू दाखवतो, कशी गर्दी आहे ती पण दाखवतो. आता आम्ही गाडी जरा पार्किंग करून घेतो आणि तुम्हाला आतला दाखवतो चला.
बाळूमामाला आल्यावर म्हटल्यावरती नारळ साखर कापूर तर घ्यायलाच लागणार आहे. आणि मगा मध्ये का नाही तीस रुपये नारळ साखर कापूर होता, आता चाळीस रुपये झालाय भावांनो, महागलाय नारळ साखर कापूर पण आता. असू दे म्हटलं, नारळ साखर कापूर तर घ्यायलाच लागणार. आणि हे बघा भावांनो आपलं स्वर्ग म्हणजे Adampur बाळूमामांचा दरबार बघा भावांनो, मंदिर बघा भावांनो, गर्दी बघा भावांनो, कसली एक नंबर वाटायला लागला इथं आल्या आल्या. आणि भावांनो तुम्ही पण बाळूमामाचा भक्त असेल का नाही कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायचंच आणि लाईक सबस्क्राईब शेअर हे करायलाच लागणार भावांनो. बाळूमामाचं भक्त आहे तर हे करायला लागणार तुम्हाला, करा लवकर.
इकडनं जायला नको म्हटलं, तिकडे जरा लईच गर्दी आहे म्हटलं, इकडनं इकडं दर्शन करूया, मुख दर्शन करूया आणि जाऊया तिकडं, कारण की वेळ पण झाला आहे आम्हाला, लवकर तिकडं लांबच्या प्रवासाला पोचायला पाहिजे.
आता आदमापूरमध्ये आहे. होय, बोला की.
आधीच पाठ भरून आले एवढा प्रवास केला आम्ही.
हा.
चला जाऊयात आता. तुम्हाला दर्शन दाखवू शकणार नाही मी, कारण की तिथं आता आज तर जाम केले, पूर्ण जाम केले. तुम्हाला दाखवतो चला, तरी पण बघूया, ट्राय करूया.
काय ते? हो होय.
हे बघा भावांनो इथं भंडारा ते लावतात आणि आता आम्ही आज जातो आणि दर्शन करून घेतो काय. भावांनो एवढं पण पोरगीला चिटकून राहायची काय मला गरज वाटत नाही. आता दर्शनाला जायला आणि हा मेंबर बघा आमचा फोनवर बोलतच जायला आहे. एक नंबर दर्शन झालं भावांनो. आता मी पण अगरबत्ती ते लावून घेतो आणि नारळ तेन फोडून घेतो. असा नारळ तेन फोडून घेतल्यावर पाणी तर आपल्याला लागते, जरासंच भावानं पाणी ठेवलेलं तर असून देत. तुम्हाला मगाशी म्हटलं बघा जाम केले जाम, हे बघा सगळे सिक्युरिटी बघा कशी ठेवली आहे, एकदम जाम केले. व्हिडिओ तर काय सगळे करू देणार आल्यात.
मी म्हटलो बघा ट्राय करणार, करलो मी ट्राय तुमच्यासाठी. मी आतला दरबार दाखवायला, दर्शन दाखवायला ट्राय केलो, खिशात मोबाईल ठेवलेलो तरी पण मी गावलो, म्हणजे तिथं त्यांनी माझा मोबाईल काढून घेतल्याने सगळे चेक करून डिलीट तेन मारून घेतल्याने. मग त्यानेच बघितला तुम्ही, तुम्हाला दाखवतो पुढं जाम बघा कसा आहे. तर लई पोलीस तेन आज लई स्ट्रिक्ट केलंय. आज एवढी गर्दी आहे की नाही, आम्ही गर्दीला पण गेलो नाही म्हणून जरा असं गर्दी होती ते म्हणून आम्ही गर्दीला पण गर्दीच्या लाईनीत पण गेलो नाही काय. मग तुमच्यासाठी मी कराल तो ट्राय केलेलं, तरी म्हणून काढून मोबाईल माझा घेतला भेटला, सगळं झालं. तर तुम्हाला आता चाय तेन प्यावा प्यायला तेन जाऊया, तिथं दाखवतो दर्शन तेन आमचं मस्त झालेलं आहे, प्रवास पण झालेला आहे मस्त. फक्त जरा पाठ दुखायला लागल्या गाडीवरती बसून बसून. चला तुम्हाला सगळं बाकीचं दाखवतो. भंडारा कसा लागा दिसायला लागला जरा सांगा मला कमेंटमध्ये, कसा दिसायला आहे भंडारा आणि मी कसा दिसायला जरा सांगा काय. चला तुला पुढचं दाखवतो चला.
सूरजाचा फोटोशूट करायचं होतं बाळूमामाच्या मंदिराच्या इथं. बाळूमामाचं मंदिर घे म्हटलं, मला फोटो काढायचा आहे आणि स्टोरी तेन लावायची आहे म्हणून त्याचा फोटो घेत होतो बघा. घरातल्यासनी कपाळाला लावायला भंडारा घ्यायला चालतो बघा. आता भंडारा घेतो आणि आम्ही पण जातो. तर चला भावांनो आम्ही भंडारा तेन सगळा घेतला आणि आता आम्ही पण निघताव. गाडी पार्किंगमधलं काढताव आणि निघताव. तर गाडी तेन काढून बरोबर काफीच्या इकडे जाऊन तेन चाय तेन पिताव. आणि भावांनो एक मोठा विषय झाला. काय झालं माहिती आहे का, आम्ही रस्त्यानं जाता जाता का नाही आम्हाला समोरच आर टी ओ दिसला आणि मेन रोडलाच आर टी ओ होता. मग आम्ही लगेच परतून का नाही आला आणि दुसरीकडे येऊन थांबलो एका कोपऱ्यावरती आणि येऊन बघायला लागला आता कुठल्या रोडनं जायचं, रोड तर कुठलं गावना झालं होतं. मग तरी पण रोड बघूया म्हटलं आणि तिथं काय म्हटला आधीचा काय म्हटला तरी पण जाऊन जरासं पुढं जाऊन उभा राहूया आपण आणि बघूया आर टी ओ कवा जात्यात.
तर आर टी ओ तर काय जायचं नावच घेईना. मग आम्ही शॉर्टकट काय रस्ता काढायला लागला. रस्ता काढून आता बघूया कुठल्या त्या रस्त्याने जायचं. तुम्हाला रस्ता दाखवतो थांबा, कसा आहे रस्ता बघा. तर भावांनो आम्ही आमच्या मोबाईलमध्ये कनी गुगल बाबाला उघडला आणि गुगल बाबाला सर्च केला की आदमापूरच्या इथला कुठला दुसरा रस्ता आहे काय. मग तिथनं सर्च करून दुसरा रस्ता कुठल्या त्या शेतवाडीतनं रस्ता दाखवालता. तर आम्ही त्या शेतवाडीच्या रस्त्यातनं आता घुसायला हवाय. तर आता तिथं बघूया काय काय आता विषय होतोय. हे बघा भावांनो, गुगल बाबा जिंदाबाद. गुगल बाबाने आम्हाला कुठल्या रस्त्याने आणलंय बघा, एकदम शेतवाडीतनं, एकदम असं चिवूर रस्त्यातनं आणलंय आणि माती बिती सगळं असं भरलंय इथं, आता चिखल ते लई भरलाय. पुढे जाऊन आम्ही चिखलात सांडता सांडता वाचलो, म्हणजे सांडलावर अर्ध चिखलानं, म्हणजे पॅन्ट राड झालती. तर मी म्हटलं सूरजला म्हटलं पुढे रस्ता आहे का बघ ना, या चिखलात ना असं लोळतच जाय पाहिजे आम्हाला आता. तर रस्ता बघायला गेलाय बघा सूरज आता, तोपर्यंत बघूया आता काय काय होतंय पुढं. तोपर्यंत असा वाटत मला आज्जा भेटला आणि आज्जा मला रस्ता सांगालता. तर मी पण असा आज्जा संग बोलत कसं जातोय बघा आता.
आणि हळी मारून विचारायचं
ते बाराशे रुपये देण्यापेक्षा जायला लागाना म्हटलं, जरा शंभर रुपयाचं पेट्रोल लागाना.
नाही, बरं आहे होय की.
इथं ब- उभारल्यात होती आरटी हो.
अहो, पेट्रोल कुठला एवढाच तर नक्की वाढ हो.
हम्म.
नुसतं पेट्रोल वाढत ते.
होय ते आहे जरा, खरं तर इथं मला वाटलं आता पुढे वाटच नाही, इथे घर दिसायला लागलं ना.
हम्म हम्म. तो रस्ता वर गेला बघा, त्या रस्त्याने बरीचशी देवाला येणारी माणसं जातात अमावास्या वेळेला लई जातात लोक वर.
हा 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 हा. होय, ह्या रस्त्यात जात्या.
किती दिवसाचा समर्थ हो.
चालते चालते, चला जातो.
जा. हा सरळ आता डांबरी जाय बघा, परत इकडे जायचं मुरगुड रस्त्याला.
हा हा. बर बर चालतंय, आभार आहे.
फायनली भावांनो आम्हाला त्या आज्जानं वाट सांगितली आणि त्याच वाटानं मी आलो आणि आता मेन रोडला पोचलो आहे काय. तर भावांनो नशीब आम्हाला त्या आज्जा भेटला. आता आम्ही पण चाय प्यायला तेन जातो काय. सनसेट बघा भावांनो कसला भारी दिसायला लागलाय व्ह्यू हा, मस्त वाटायला लागलाय का नाही. मेंगाने गुळाचा चहा. आता आम्ही इथं आलो आहे मुरगुडच्या इथं, आता चाय तेन पिऊन घेतो आणि पुढच्या प्रवासाला निघताव. जास्त प्रवास केल्यावरती चाय प्यायला एकदम फ्रेश वाटतंय आणि मस्त वाटतंय. चाय पिताव आणि आता पुढे निघतो, तुम्हाला दाखवतो सगळा विषय. चिखलात पॅन्ट तेन घाण झालती म्हणून जरा पॅन्ट तेन धुवून घेतो आणि जातो आता आम्ही पण. तोपर्यंत मोठा एक विषय झाला, आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं काय. मग दादा एक देव माणसारखा आला आणि त्याच्या गाडीतच त्यांनी फुक्कट पेट्रोल दिला, पैसे घ्या म्हटलं तरी त्याने पैसे घेतले नाही. मग काय परत कापशी चालव आणि परत पेट्रोल घालून घेतला, ते पण किती पन्नास रुपयाचं. पन्नास रुपयाच्या तेलामध्ये गडहिंग्लज गाठायचं होतं मला, गडहिंग्लज नाही inchnal. गडहिंग्लजमध्ये तर काय आम्ही पोचलो, खरं गडहिंग्लजमध्ये बघतो तर काय ट्रॅफिकचा ढीग लागलाय ढीग. आमच्या नशिबात काय तर लिंबू केला वाटायलाय आज कुणी तर. ट्रॅफिक काढत काढत कसं तर आला इंचनाळच्या कमानीपर्यंत आणि फायनली गावात पोचलो भावानो आम्ही काय नशीब भावानो.
भावानो फायनली मी आता घरात पोचलेलो आहे. खूप कंटाळा आला, कारण की आता काय सांगू, मला आता आमचं असं वाटायला लागलं माझं आयुष्य चुती आहे. जाईल तिथं सस्पेन्स, जाईल तिथं सस्पेन्स, काय तर काय गोंधळ होतोयच, काय तर काय लिंबू मिरचीसारखे काय तर होतंयच आयुष्यात. तर एवढं काय काय त्या त्या आर टी ओ आलामध्ये, परत गाडीचं मध्ये पेट्रोल संपलं, परत ते त्या नशीब सांगतो, त्यावेळी कुठला तरी दादा आला देव माणसासारखा, मला पेट्रोल दिला, पैसे पण नाही घेतला. पैसे द्याल तर द्याल तर आम्ही पन्नास रुपये पैसे, पन्नास रुपये नाही घेतले पेट्रोलचे. तर म्हटलं दादा म्हणाला नको राहून दे भाऊ, आम्ही आमची अशी अडचण येते एक एक वेळा असून देत. मग तुम्ही म्हणाला कापशीत जाऊन पेट्रोल पंपात जाऊन पेट्रोल तेन भरा. तुम्ही बघितला काय पेट्रोल तेन भरला, सगळं केला, मजा मस्ती केला. त्या भावाने त्याच्या गाडीतलं पेट्रोल काढून दिलेलं. म्हणजे बघा अजून पण माणुसकी जिवंत आहे काय, आणि ही माणुसकी अशीच राहू देत भावाने तुमची. असंच तुम्ही पण सगळ्यांनी मदत करत राहा. आणि तुम्हाला आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर सगळं करा काय. चला भाऊ, मी पण आता ब्लॉग संपवतो. तयार झालेलं सगळं आता आवरायला पाहिजे मला पण. आता सगळं तोंड ते धुतो, कंटाळा आलाय. तर मला पण ब्लॉग एडिटला बसायला पाहिजे, एडिट पण करतो. आणि तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर सगळं करा. चला बाय.